कोणी अचानक बदलत नाही किंवा कोणी अचानक सोडून जात नाही. बदलण्याची प्रोसेस किंवा सोडून जाण्याची प्रोसेस खूप आधीपासून सुरू झालेली असते. तसेच सिग्नल्ससुद्धा असतात, त्यांच्याकडून आपल्याला मिळत असतात. एकतर ते आपल्याला कळत नाहीत किंवा कळूनसुद्धा आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो, कारण आपण प्रेमात आंधळे असतो. त्यामुळं जर तुम्हाला असं वाटत असेल की अचानक झालं, नाही, ते प्लॅन्ड होतं. देव माणसं असतात हे पटलंय मला तुझ्यामुळं, कारण मला स्वतःला पण वाटलं नव्हतं की माझ्यामध्ये एवढा बदल घडू शकतो. लोकांना तर अजिबातच वाटत नव्हतं, पण तुला वाटत होतं. चुका केल्या, त्रास दिला, वाईट वागलो तरी सुद्धा तुला विश्वास होता की मी बदलणार. आणि बघ, आज लोकच म्हणतात की तू बदललास. ह्याचं सगळं श्रेय तुला आहे. आणि कन्फर्म एक गोष्ट आहे की तू देव माणूस आहेस, माझा देव माणूस. एखाद्या माणसामध्ये चांगला बदल झाला हे तुम्हाला ॲक्सेप्टच नाही करायचं. तुम्हाला त्याच्या चुकाच काढायच्या आहेत. तो आधी कसा वागायचा हे सतरा वेळा बोलून दाखवायचं, सगळं जुनं उकरून काढून दाखवायचं आहे. कारण तुम्हाला वाटतं हा माणूस बदलणं शक्य नाही. एखादा माणूस बदलतोय तर त्याच्या प्रयत्नाला अडवण्यापेक्षा त्याला जरा सपोर्ट करा. तो सुधारण्याचा प्रयत्न तरी करतोय. तुम्हाला काय मिळणार आहे त्याच्या सगळ्या जुन्या गोष्टी काढून? ॲक्सेप्ट करायला शिका की माणसात चांगले बदल पण होतात. लोक दुसऱ्यांना हर्ट करतात आणि वरून काय म्हणतात, त्यात काय एवढं, ठीक आहे ना, होतं, हा चूक झाली मग काय. म्हणजे त्यांचा ॲटिट्यूड असा असतो की एकतर चूक केली आहे ती कबूल करताना पण तुमचा ॲटिट्यूड असा की समोरच्याने चूक केली असं वाटावं. तुमचं सॉरी पण उपकाराचं असतं. मला खरंच कळत नाही की तुम्ही एकतर तुमच्या शब्दांनी समोरच्याला हर्ट केलं आहे, तुमच्या वागण्याने हर्ट केलं आणि वरून तुम्ही सॉरी फील करताना पण एवढा ॲटिट्यूड. कौतुकच वाटतं मला अशा लोकांचं, एवढा ॲटिट्यूड येतो कुठून अशा लोकांकडे? बरोबर आहे की नाही?